सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आज मंचावर उपस्थित असलेले आपले ए डी आर एम आपले ए डी एन साहेब छाबरा साहेब, तसेच आमचे रेल्वे पेन्शनर्स वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष श्री शुक्ला साहेब, सेक्रेटरी आपले गादिलकर साहेब आणि मंचावर दोन्ही पेन्शनर्स असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, सी आर एम एसचे टीचे सुद्धा कांबळे साहेब, सर्व उपस्थित रेल्वे पेन्शनर्स बंधू आणि भगिनींनो, आता खरं तर पाहिलं तर मी गेल्या वर्षीपासून मला पेन्शन चालू झालेलं आहे आणि रेल्वे पेन्शनर्स वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून त्यांनी मला भरपूर सहकार्य केलं आणि दोन हजार अठरामध्ये ज्यावेळेस माझी आई मयत झाली त्याच्यानंतर मी या ठिकाणी फाईल सादर केली आणि तेव्हापासून रेल्वे पेन्शनर्स वेलफेअर असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, त्यामध्ये शुक्ला साहेब आहेत, त्यामध्ये आपले चतुर्वेदी साहेब आहेत, त्यामध्ये तिवारी साहेब आहेत, त्यामध्ये आपले गाडीलकर साहेब आहेत, सर्व या ठिकाणी आता सर्वांचे आपले मठ साहेब आहेत, सर्वांनी मिळून मला सहकार्य केलं आणि माझे पेन्शन चालू केल्याबद्दल मी मनापासून त्यांचं धन्यवाद मानतो. केवळ माझेच नाही तर या दौंड शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये जेवढे पेन्शनर्स आहेत किंवा हँडिकॅप असतील, सेकंडरी पेन्शन असेल, विधवा असेल, महिला असेल, मी आज पाहतोय की दोन हजार म्हणजे बारा वर्ष मला वाटतंय या असोसिएशनला झालेले आहेत आणि बारा हे तेरावं अधिवेशन आहे आणि बारा वर्षामध्ये त्यांचा जर काम करण्याची त्यांची पद्धत मी जवळून पाहिलेली आहे, एकदम पारदर्शकता असं कार्य कार्य त्यांचं या संस्थेच्या माध्यमातून चाललं जातं. अनेक पेन्शनर्सला त्यांनी पेन्शन मिळवून दिलेले आहे, विधवांना त्यांनी पेन्शन मिळवून दिलेले आहे, माझ्यासारख्या हँडिकॅपला पेन्शन मिळवून दिलेले आहे. बऱ्याच लोकांची कामं त्यांनी यांच्या माध्यमातून केलेली आहे. आणि हे असं असताना आज आपल्याला सर्वांना माहिती की आठव्या के पे कमिशनच्या संदर्भामध्ये आता जी आपल्याला धोक्याची घंटा पवार साहेबांनी दिली, कांबळे साहेबांनी दिली आणि ही धोक्याची घंटा आपण खरोखरच एक विचारपूर्वक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण हे सरकार नेहमी कामगारांच्या विरोधामध्ये सतत चाललेला आहे. मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती असेल की सर्व आता म्हणजे रेल्वे सुद्धा प्रायव्हेट केलेली आहे, सर्व प्रायव्हेट करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून आता या पवार साहेबांनी सांगितलं की जो आता पंचवीस नंतर म्हणजे काय आता दोन ह्याच्यानंतर जो रिटायर होईल त्यांनाच आठवं पे कमिशन बसलं जाईल. परंतु या ठिकाणी मला सर्वांना एक विनंती करावीशी वाटते की की आपण तुम्ही आम्ही जर संघटित राहिलो, तुम्ही आम्ही जोपर्यंत संघटित होत नाही तोपर्यंत ह्या सरकारला घाम फुटणार नाही मित्रांनो. आणि तुम्हा आम्हाला जर आठवं पे कमिशन जर तुमच्या पदरात पाडून घ्यायचं असेल तर ह्या सरकारला जागेवर आणण्यासाठी, ह्या सरकारला वटणीवर आणण्या आणण्यासाठी सर्व या देशामधले जेवढे पेन्शनर्स आहेत, म्हणजे रेल्वे असेल किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचे कुठलेही रेल्वे कामगार असतील, ह्या सर्वांनी एकत्र येऊन हा लढा उभा करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण हे सरकार तुमच्या सर्वांच्या विरोधातलं आहे आणि म्हणून आपल्याला आस लागून बसलेली आहे की आठवं पे कमिशन तुम्हाला आपल्याला मिळेल. परंतु या ठिकाणी जे आता ऐकण्यात आलेलं आहे तर ही खरोखर होऊ शकतं असं, कारण तुम्ही आम्ही संघटित नाही, संघटित झालं पाहिजे. जोपर्यंत संघटित होत नाही तोपर्यंत कुठलीही गोष्ट आपल्याला मिळणार नाही. आपल्याला सहजासहजी मागून काही मिळत नाही, त्याला संघर्ष करावा लागतो आणि म्हणून नेहमी संघर्ष केल्याशिवाय आपल्याला काहीच मिळत नाही. आता मला या या ठिकाणी एवढंच सांगतो की आपले सर्व या ठिकाणी ज्येष्ठ पदाधि पदाधिकारी बसल्यात आणि अनुभवी सर्व नेते मंडळी आहेत. मला या ठिकाणी सांगायची की आता बिहारमधल्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, उत्तर प्रदेशमधल्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत, इतर राज्यातल्या निवडणुका सुद्धा तोंडावर आलेल्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुद्धा आता काही महिन्यापूर्वी येणार आहेत. परंतु ह्या निवडणुकीपूर्वीच जर तुम्ही आम्ही जर आडा आवाज उठून ह्या केंद्र सरकारच्या विरोधामध्ये जर संघटित झालो नाही तर मात्र निवडणुका संपल्यानंतर आवाज उठवण्यात काही अर्थ होणार नाही. म्हणून लक्षात घेतलं पाहिजे की आता मागं जी इलेक दिल्लीचं जी इलेक्शन झालं आणि मागं का मला वाटतं हरियाणा कुठलं तरी दोन राज्यात दोन तीन राज्याचं इलेक्शन झाले, त्यावेळेस आपल्या देशातल्या जेवढ्या पेन्शनर संघटना आहेत दिल्लीमध्ये आवाज उठवला आणि हे कुठंतरी त्यांनी घोषणा केली, आठवा पे कमिशन मंजूर त्यांनी केलं आणि आवाज उठवलेला आहे. अशाच पद्धतीनं दिल्लीमध्ये सर्व मला वाटतं छप्पन का कितीतरी पेन्शनर संघटना आहेत, हा चोवीस का काहीतरी संघटना आहेत, ह्या संघटनेने निवडणुकीच्या अगोदरमध्ये आवाज उठवलेला आहे आणि म्हणून ह्या सरकारला घाम कुठेतरी फुटला आणि म्हणून कुठेतरी त्या तातडीनं त्यांनी आठवं पे कमिशन मंजूर केलेलं आहे. परंतु हे पे कमिशन मंजूर केल्यानंतर अजून ते पे कमिशन बसलेलं नाही. आता इथे सांगण्यात आलं की खरोखरच आहे, एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून हे पेन्शन पे कमिशन लागू होईल, परंतु त्याची अंमलबजावणी कोणत्या तारखेला होते अजून सांगता येत नाही. आणि आता सांगितलं की त्याचा म्हणजे आता फिटमेंट फॅक्टर जो आहे, म्हणजे त्याची कॅल्क्युलेशन चालू आहे त्यांचं की किती द्यायचं किती नाही, त्याच्या त्या कॅल्क्युलेशनवर सर्व सर्व गणित अवलंबून आहे. आणि आता तर सम समजलं की इथून पुढचे जे पाठीमागे जे रिटायर झालेले आहेत त्यांना तर आता पे कमिशन सुद्धा मिळणं शक्य नाही. म्हणजे ही धोक्याची घंटा त्यांनी सांगितली, ही खरी असू शकते. त्याच्यामुळं तुम्ही आम्ही आता सर्वांनी एकत्र येऊन ह्या हा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि जोपर्यंत तुमचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत तुमच्या पदरामध्ये काही पडणार नाही मित्रांनो, एवढं आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता सांगितलं गेलं की आपण नुसतं पेन्शन घेतो, मला काय पाहिजे, मला पेन्शन चालू आहे, आरामशीर भेटते, परंतु घरी बसल्यानंतर काहीच मिळत नाही. त्याच्यासाठी पेन्शनर ऑफिसमध्ये यावं लागतं, तिथं काही घडामोडी घडत्यात काही नाही, शासनाच्या सरकारचे काही धोरणं बदलत्यात, नेहमी सतत जी आर बदलत असतो. आणि हा जी आर बदलत असताना आपल्याला सुद्धा तो जी आर माहिती असला पाहिजे की आपल्या संदर्भामध्ये कुठल्या प्रकारचा जी आर बदललेला आहे का, कुठल्या प्रकारचा जी आर लागू झालेला आहे का, नवीन नवीन जी आर काही आलेले आहेत का, हे आपल्याला कळण्यासाठी आपण पेन्शनर्स ऑफिसमध्ये येणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. आता ही लक्षात ठेवा, घरी बसून तुम्हाला काही मिळणार नाही, तुमची उलट पेन्शन सुद्धा बंद होऊ शकते. हे सरकार अशा म्हणजे विचाराचं आहे. म्हणून मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो, मी काही जास्त भाषण करत नाही, माझं लांबलेलं भाषण पूर्ण करतो. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.